नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
Parbhani महानगर आयोजित मूर्ती आमची किंमत तुमची ही संकल्पना आज या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आणि या संकल्पना राबवण्याचा मागचा उद्देश असा की हिंदू धर्मातील सण उत्सव जे आहेत ते सण उत्सवचा विसर न पडता एक चांगल्या पद्धतीनं हे सण उत्सव साजरे झाले पाहिजे. आणि या उपक्रमाअंतर्गत जी काही रक्कम मिळेल ती रक्कम आम्ही एखाद्या शेतकऱ्याला आम्ही समर्पित करणार आहोत. धन्यवाद.
जय श्रीराम. आज भारतीय जनता पार्टी Parbhani महानगरच्या
थोडं भाई असं या. भाऊ थोडा असं.
आदर्श जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी Parbhani महानगर जिल्हाध्यक्ष आदरणीय राजेश भैया देशमुख यांच्या संकल्पनेतून आपण मूर्ती आमची किंमत तुमची ही संकल्पना राबवण्याचा प्रयत्न करतो. या संकल्पनेच्याबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणजे असं की लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला होता. तर या गणेशोत्सवाची सुरुवात जेव्हा झाली तेव्हा ते मूर्ती बनवायचे, मूर्ती लोकांना द्यायचे, तर त्याची किंमत आपण नाही ठरवू शकत, कारण की ते गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पांची किंमत मूल्य ठरवण्याचा अधिकार आपल्याला नाही आहे. तर ते मूल्य आपल्या सामान्य लोकांनी जे ठरवायचं आणि त्याची जे जमा झालेली वर्गणी आहे त्याचा एक सत्कर्मासाठी कुठेतरी वापर करायचा. तसंच आज आमचे माननीय राजेश भैया देशमुख यांच्या संकल्पनेतून जी वर्गणी आज इथे जमा होणार आहे ती वर्गणी आम्ही या जे दुष्काळग्रस्त किंवा नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्या फायद्यासाठी आज या वर्गणीचा आम्ही उपयोग करणार आहे. तसेच या निमित्तानं मी भारतीय जनता युवा मोर्चा Parbhani महानगरच्या वतीनं सर्व परभणीकरांना आणि सर्व हिंदू बांधवांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो. मी आशा करतो गणपती बाप्पा आपल्या आयुष्यातले सर्व विघ्न, रोग, दारिद्र्य सगळ्यांचे हरून सर्वांना सुख संपदा प्रदान करतील ह्या सदिच्छा. जय श्रीराम.